गेल्या काही दिवसांपासून सगळीकडे चर्चेत असलेले वाल्मिक कराड यांनी आज पुण्यातील सीआयडी कार्यालयात पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. ही हत्या वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून झाली असा आरोप केला जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून बीड पोलीस आणि सीआयडीचे पथकं वाल्मिक कराड यांच्या मागावर होती. मात्र वाल्मिक कराड यांनी तब्बल तेवीस दिवस पोलिसांना सहजपणे गुंगारा दिला. काही वेळापूर्वीच ते स्वतःहून पुण्यातील सीआयडी कार्यालयात हजर झाले. त्यामुळे वाल्मिक कराड यांचा शोध संपला असला तरी या निमित्ताने एक नवा प्रश्न उपस्थित झाला आहे. सुरुवातीला बीड पोलीस आणि त्यानंतर सीआयडीच्या नऊ पथकामधील एकशे पन्नास कर्मचारी रात्रंदिवस काम करत असूनही त्यांना वाल्मिक कराड यांचा शोध लागला नव्हता. अखेर वाल्मिक कराड यांनी शरण येण्यासाठीची वेळ आणि स्थळ स्वतः ठरवले आणि त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एखादा आरोपी तेवीस दिवस राज्यातील संपूर्ण पोलीस यंत्रणेला सहजपणे गुंगारा देतो आणि त्याला हवे तेव्हा पोलिसांच्या स्वाधीन होतो. ही पोलीस दलाच्या दृष्टीने शर्मेची आणि चिंतेची गोष्ट असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.